नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आज आपण आज आपण काळ, काम आणि वेग हा व्हिडिओ पाहणार आहोत. तर बघा, यामध्ये आपण एकूण चार टाईपचे एक्झाम्पल पाहणार आहोत आणि तुम्हाला यामध्ये मी एकदम सोप्या ट्रिक्सने काळ, काम आणि वेगवरची अँसर कशी लिहायची ते तुम्हाला या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. तर बघा, एका स्टेपमध्ये आपण सगळे अँसर बघणार आहोत आणि खूप छान ट्रिक आहे मित्रांनो, तुम्हाला ही ट्रिक खूप खूप आवडेल. जर कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे तर त्या स्पर्धा परीक्षेला यावर हमखास उदाहरणे असतात आणि मग जर तुम्हाला अशी उदाहरणे आली तर एकदम सोप्या ट्रिक्सने एक्झाम्पल कशी लिहायची ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये चार प्रकार पाहणार आहोत आणि उरलेले जे प्रकार आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, जर चॅनलवर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण उदाहरणे वेगवेगळी आहेत आणि ट्रिक सुद्धा तुम्हाला एकदम छान वाटणार आहे, अशा ट्रिक्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आता इथं आपण एक्झाम्पल घेतलेला आहे, हा टाईप नंबर वन आहे. टाईप नंबर वन आहे, एकदम सोपं उदाहरण घेतलंय. आता कसं लिहायचं असतं याचा आन्सर ते तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, उदाहरण काय आहे आपलं, राकेश हा एक काम दहा दिवसात करतो, त्याने आठ दिवस काम केले तर किती टक्के काम शिल्लक राहील? तर हे आपलं उदाहरण आहे. तर बघा, एकदम सोपी ट्रिक तुम्हाला मी सांगणार आहे. आता राकेशने अगोदर आपण बघायचंय की त्याने एक काम किती दिवसामध्ये केलं, तर राकेश एक काम दहा दिवसामध्ये करतो, बरोबर. राकेश एक काम दहा दिवसामध्ये करतो आणि त्याने आठ दिवस काम केले, आठ दिवस काम केले तर त्याने किती टक्के काम त्याचे शिल्लक राहिले हे आपल्याला काढायचंय, बरोबर. म्हणजे दहा दिवसापैकी त्याने आठ दिवस काम केले, म्हणजे दहा मधून आठ गेले, उरले किती, ते वरती लिहायचं अंशामध्ये, दोन उरले, बरोबर. आठ मधून हे दहा मधून हे आठ गेले, मग उरले किती, दोन उरले. आता काय करायचं असतं, गुणाकारामध्ये हे टक्के टक्के आपल्याला विचारलेले असतात, टक्के म्हणजे शंभर असतं आणि ते शंभर इथं लिहायचं आणि फक्त या संख्येला भाग द्यायचा आहे. किती सोपं आहे बघा. जर तुम्हाला या प्रकारचं एक्झाम्पल आलं तुमच्या स्पर्धा परीक्षेला तर काय करायचं, तुम्हाला जी संख्या दिलेली असते ती खाली लिहायची छेदामध्ये आणि त्याने ज्या जेवढ्या दिवसामध्ये काम केलेलं असतं तर ते दिवस त्यातून मायनस करायचे आणि जे उरलेले दिवस आहेत ते अंशात लिहायचं आणि गुणाकारामध्ये शंभर.
आता आपण या संख्येला भाग घालू. दहा एके दहा, दहा दहा शंभर आणि या दोन्हीचा जर आपण गुणाकार केला तर दहा दोन्ही होतात वीस, म्हणजे वीस टक्के काम अजून उरलेलं आहे. वीस टक्के काम अजून शिल्लक राहिलेलं आहे. त्याने ऐंशी टक्के काम संपवलंय आणि अजून वीस टक्के काम शिल्लक राहिलेलं आहे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला अशा प्रकारचं एक्झाम्पल आलं तर तुम्ही त्याचं उत्तर या प्रकारे लिहायचं. बघा, इथं काहीही करावं लागत नाही, ना लसावी काढावा लागतो ना काय करावं लागतं, फक्त ट्रिक्सने आपण याचा आन्सर काढलेलं आहे. हा झाला टाईप नंबर वन. आता आपण टाईप नंबर टू पाहणार आहोत. बघा, इथं आपण आता दोन नंबरचं एक्झाम्पल घेतलेलं आहे, म्हणजे टाईप नंबर टू आपण पाहत आहोत. आणि कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, या प्रकारची उदाहरणे हमखास असतात परीक्षेला. त्यामुळे बघा, हे उदाहरण काय आहे आपण पहिल्यांदा वाचूया. जर ए हा एक काम तीस दिवसात करतो आणि बी तेच काम चाळीस दिवसात करतो, जर ए ने पंधरा दिवस काम करून तो सोडून गेला तर बी तेच काम किती दिवसात संपवेल हे आपल्याला काढायचं आहे. तर बघा, इथं आपण टाईप नंबर टू पाहत आहोत. काय करायचंय बघा, अगोदर ए हा काय करतोय, तीस दिवसामध्ये काम करतो. ते तीस जे आहे ते खाली लिहायचं, बरोबर. आता आपण अगोदर एच मिटवायचं आहे. जर ए ने पंधरा दिवस काम करून तो सोडून गेला, आता तीस मधले त्याने पंधरा दिवस काम करून तो निघून गेला, म्हणजे तीस मधले पंधरा दिवस कट झाले, उरले किती तर पंधरा उरले, बरोबर, पंधरा उरले. मग आता जो बी आहे तो चाळीस दिवसामध्ये काम करतोय, मग आता एकटा बी हा हे सगळं काम किती दिवसामध्ये संपवेल हे आपल्याला शोधून काढायचंय. मग आता गुणाकारामध्ये जे बीचं काम आहे ते चाळीस इथं आपल्याला लिहावं लागेल आणि या संख्येला आपल्याला भाग द्यावा लागेल. आता पंधराने तीसला भाग जातो, बघा पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस, बरोबर. आता इथं चाळीस छेद आपल्याला दोन करावं लागेल, बे एके बे, त्यानंतर इथं बे दोन्ही चार आणि हा झिरो इथं, म्हणजेच वीस. म्हणजेच काय, वीस दिवसात तो बी जो आहे तो वीस दिवसात काम संपवणार आहे. तो वीस दिवसामध्ये बी हा वीस दिवसामध्ये काम संपवेल. तर अशा प्रकारे बघा, एकदम सोप्या ट्रिक्सने आपण याचा आन्सर काढलेला आहे. जर तुम्हाला तुमच्या स्पर्धा परीक्षेला जर असा प्रश्न आला तर तुम्ही अशा ट्रिक्स वापरून त्याचा आन्सर नक्कीच लिहू शकता. हा टाईप नंबर आपला टू झाला. आता आपण टाईप नंबर थ्री पाहणार आहोत. बघा, आता इथं आपण उदाहरण तिसरं घेतलेलं आहे आणि टाईप नंबर हा थ्री आहे.
बघा, आपण प्रत्येक टाईपमध्ये वेगवेगळे एक्झाम्पल घेतोय आणि अशी एक्झाम्पल तुम्हाला परीक्षेला नक्की येतात, त्यामुळे आपण टाईप नंबर हा थ्री पाहत आहोत. बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला. तर बघा, इथं आपण टाईप नंबर थ्री पाहत आहोत. उदाहरण काय आहे आपलं, राहुल हा वीस दिवसात काम करतो, तेच काम करण्यासाठी श्यामला तीस दिवस लागतात. तर दोघे मिळून कामाला लागले तर ते काम किती दिवसामध्ये संपेल? आता जर तुम्हाला असा प्रश्न आला, बघा इथं राहुल आहे तो वीस दिवसामध्ये काम संपवतोय आणि श्याम आहे तो तीस दिवसामध्ये काम संपवतोय. जर दोघांनी मिळून काम केलं तर त्यांना किती दिवसात ते काम संपेल हे आपल्याला शोधून काढायचं आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचं एक्झाम्पल आलं तर या ट्रिक काय वापरायची आहे बघा. अगोदर या दोन्हींचा वरती वीस गुणिले तीस असा गुणाकार करायचा आहे, बरोबर. वीस गुणिले तीस लिहायचं आणि छेदामध्ये या दोन्हींची बेरीज करायची. तीस आणि वीस किती झाले, तर तीस आणि वीस होतात. तर बघा, आता इथं आपण वीस गुणिले तीस केलं, वरती गुणाकार करायचा आहे आणि खाली या दोन्हींची बेरीज करायची आहे. बघा, जर असा प्रश्न आला तर ट्रिक या प्रकारे वापरायची आहे. आता आपण काय करूया, आता आपण पहिल्यांदा या दोन्हीला म्हणजे या दोन्ही संख्यांना भाग जातोय का बघूया. बघा, आता या दोन्ही संख्यांना अगोदर आपण दहाने भाग घालू. दहा दोन्ही वीस, दहा पाचा पन्नास, इकडे बघा पाच एके पाच, पाच सख्ख तीस, बरोबर. आता या दोन्हींचा आपण गुणाकार करणार आहोत. साइन दोन्ही झाले बारा, म्हणजे दोघांनी मिळून जर काम केलं तर ते काम बारा दिवसामध्ये संपणार आहे. ते काम बारा दिवसामध्ये संपणार आहे. तर अशा प्रकारे ही ट्रिक होती. आता हा झाला टाईप नंबर थ्री. आता आपण टाईप नंबर फोर पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, इथं आपण टाईप नंबर फोर पाहतोय आणि आपलं एक्झाम्पल काय आहे बघा. ए हा एक काम दहा दिवसात करतो, बी हा तेच काम वीस दिवसात करतो व सी हा तेच काम साठ दिवसामध्ये करतो. तर तिघे मिळून तेच काम किती दिवसामध्ये करतील, तर असं आपलं एक्झाम्पल आहे. तर बघा, उदाहरणामध्ये काय दिलंय, तर ए हा दहा दिवसामध्ये काम करतो, बी हा वीस दिवसामध्ये काम करतो आणि सी हा साठ दिवसामध्ये काम करतो. जर तिघं पण एकत्र आली तर तेच काम त्यांना करायला किती दिवस लागतील, तर हे आपल्याला शोधून काढायचं आहे. तर इथे सुद्धा आपण ट्रिकचा उपयोग करणार आहोत. तर बघा, इथे आपण अगोदर एचं काम लिहायचं आहे, नंतर आपल्याला बीचं काम लिहायचं आहे, नंतर आपल्याला सीचं काम लिहायचं आहे. ए हा दहा दिवसामध्ये काम संपवतो, बी हा वीस दिवसामध्ये काम करतो आणि सी हा साठ दिवसामध्ये काम करतो, बरोबर. आता बघा, यामधली सर्वात मोठी संख्या कोणती, तर साठ आहे आणि या साठला या दोन्ही संख्यांनी भाग जातो. बघा, साठला दहाने भाग जातो, वीसने जातो आणि या साठला साठने सुद्धा भाग जातो. बघा, दहा सख्ख साठ होतात, वीस त्रिक साठ होतात आणि साठ एके साठ होतात.
आता आपण काय करायचं आहे, यांची बेरीज करायची आपल्याला. यांची टोटल आपल्याला मारायची आहे सहा आणि तीन नऊ आणि हे एक दहा झाले. आणि या सातला भागिले दहा करायचं आहे आणि याला आपण भाग द्यायचा आहे. दहा एके दहा आणि दहा सख्ख साठ. म्हणजे जर तिघे मिळून एकत्र आले तर या तिघांना ते काम संपवायला फक्त सहा दिवस लागतील. किती दिवस लागतील? फक्त सहा दिवस लागतील. तर बघा, तुम्हाला या टाईपचा कोणताही क्वेश्चन येऊ दे, त्याचे आन्सर तुम्ही अशा प्रकारे लिहायचा आहे. जर तुम्हाला इथं मोठी संख्या नसेल, म्हणजे जर तुमच्या तुम्हाला इथं जर मोठ्या संख्येला भाग जात नसेल या दोन्ही संख्यांनी, तर तुम्हाला या संख्येचे दुप्पट घेऊन बघायचं तुम्ही. जर दुप्पट गेली, जर त्या दुपटीला जर या तिन्ही संख्यांनी भाग गेला तर तो आपला लसावी असतो, नाहीतर मग तुम्हाला त्याची पण पुन्हा दुप्पट करावी लागते. तर बघा, एकदम आपण सिंपल सिंपल एक्झाम्पल या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.